नमस्कार, मी प्राध्यापक सुनील लाड, स्वामी रामानंद भारती ज्युनियर कॉलेज तासगाव. आज आपण वैदिक काळ या प्रकरणामधील वैदिक वाङ्मय याविषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. वैदिक वाङ्मय हे भारतातील सर्वाधिक प्राचीन साहित्य आहे. वैदिक वाङ्मयाची रचना इसवी सनाच्या पूर्वी दीड हजार वर्षे झालेली आहे. लक्षात घ्या, साधारणपणे इसवी सनाच्या पूर्वी दीड हजार वर्षे या वैदिक वाङ्मयाची रचना आहे. त्यामुळे वैदिक वाङ्मय हे भारतातील सर्वात प्राचीन असं साहित्य आहे आणि हे साहित्य मौखिक स्वरूपात होतं. लक्षात घ्या, याची रचना जी झालेली आहे ती मौखिक स्वरूपात झालेली आहे. या वैदिक वाङ्मयाची भाषा संस्कृत आहे. त्याचबरोबर वैदिक वाङ्मयाचा मूळ गाभा असलेल्या चार वेदांना संहिता असे म्हणतात. चार वेद, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद हे चार वेद आहेत. या हे चार वेद या वैदिक वाङ्मयाचा मूळ गाभा आहेत आणि या चार वेदांना संहिता असं म्हणतात. रिकाम्या जागा भरासाठी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, वस्तुनिष्ठ प्रश्नांमध्ये लक्षात घ्या. वैदिक वाङ्मयाचा मूळ गाभा असलेल्या चार वेदांना टिंबटिंब असे म्हणतात. तर संहिता उत्तर तुम्हाला देता येणं गरजेचं आहे. त्याचबरोबर भारतातील सर्वाधिक प्राचीन साहित्य वैदिक वाङ्मय, या वैदिक वाङ्मयाची भाषा कोणती होती असे प्रश्न या संदर्भाने विचारले जाऊ शकतील. त्यानंतर या वैदिक किंवा वेद या शब्दाचा अर्थ, या शब्दाची फोड कशी होते जाणून घ्या. विद हा याचा मूळ धातू आहे. विद म्हणजे जाणणे आणि वेद म्हणजे ज्ञान. बघा, विद म्हणजे जाणणे आणि वेद म्हणजे ज्ञान. मौखिक परंपरेने वेदांचे जतन केले गेले, कारण त्यावेळेला लिपी किंवा भाषा लिपी स्वरूपात, लेखन स्वरूपात विकसित झालेली नव्हती. त्यामुळे हे वेद कसे तयार झाले, यांची रचना कशी निर्माण झाली हा प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होणं साहजिक आहे. कारण जर लेखन कलाच अवगत नव्हती तर लोकांनी हे साहित्य कसं तयार केलं असेल? तर लक्षात ठेवा, त्यावेळच्या पद्धतीनुसार लोक प्रत्येक गोष्ट मुखोद्गत करत होते आणि मौखिक स्वरूपात एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे ज्ञान रूपांतरित, हस्तांतरित केले जात होते. त्यामुळे या वेदांची रचना मौखिक स्वरूपात झालेली आहे. मौखिक परंपरेनं या वेदांचं जतन केलं गेलेलं आहे. एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हे वेद मौखिक स्वरूपात पुढं हस्तांतरित करण्यात आलेले आहेत.
नंतर बघा, आपण जे वैदिक वाङ्मय पाहतोय ते वैदिक वाङ्मय नेमकं कोणकोणतं आहे ते आपण आता जाणून घेणार आहोत. या वैदिक वाङ्मयामध्ये कशा कशाचा समावेश होतो. चार वेद आहेत, तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितलेला आहे. त्या चार वेदांमधला पहिला वेद आहे तो ऋग्वेद. बघा, प्रथम पहिला वेद जो लिहिला गेला, रचला गेला तो ऋग्वेद. त्यानंतर पुढचा वेद आहे यजुर्वेद, त्यानंतर सामवेद आणि शेवटचा अथर्ववेद. हे चार वेद आहेत. हे वैदिक वाङ्मयाचा मूळ गाभा आहे. सुरुवातीलाच तुम्हाला सांगितले ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. या व्यतिरिक्तही वैदिक वाङ्मय होतं, ते कोणतं होतं ते जाणून घ्या. अन्य वाङ्मयामध्ये त्याचा समावेश होतो. ब्राह्मण ग्रंथ, त्यानंतर आरण्यके आणि Upanishads. तुम्ही हे लिहून घेऊ शकता तुमच्या वहीमध्ये. वैदिक वाङ्मय तुम्हाला टिपा लिहा असा जर प्रश्न विचारला गेला किंवा लघुत्तरी प्रश्नामध्ये सुद्धा वैदिक वाङ्मय किंवा दीर्घोत्तरी प्रश्नामध्ये सुद्धा याच्या अनुषंगाने प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर वैदिक वाङ्मय कोणतं होतं हे तुम्हाला सांगता येणं गरजेचं आहे. चार वेदांची नावं सांगायची आहेत आणि अन्य वाङ्मयामध्ये पण ज्या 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 गोष्टींचा समावेश होतो ते आपल्याला लिहावं लागणार आहे. तर आता हे जे वैदिक वाङ्मय तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे त्या वैदिक वाङ्मयामध्ये काय काय रचलेलं आहे हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण ऋग्वेद याच्याविषयीची माहिती घेऊया. तुम्हाला माहिती आहे की ऋग्वेदाची रचना इसवी सनाच्या पूर्वी दीड हजार वर्षे झालेली आहे. इसवी सनाच्या पूर्वी दीड हजार वर्षे म्हणजे इतका प्राचीन रच इतकी प्राचीन रचना आहे या ऋग्वेदाची. यामध्ये काय आहे पहा, देवतांची स्तुती करण्यासाठी रचलेली पदे आहेत, त्यांना ऋचा असे म्हणतात. ऋग्वेदामध्ये देवतांची स्तुती करण्यासाठी जी पदे रचलेली आहेत त्यांना ऋचा असे म्हणतात. रिकाम्या जागासाठी, वस्तुनिष्ठ प्रश्नांसाठी हे प्रश्न ही महत्त्वाचे मुद्दे आहेत, तुम्ही लिहून घेत चला. या ऋचा एकत्र केल्या की त्यापासून सूक्त तयार होते. ऋचा एकत्र गुंफून सूक्त तयार होते आणि अनेक सूक्तांचे मिळून मंडल तयार होते. बघा, मी हायलाईट केलेले आहेत काही शब्द, ते शब्द तुम्हाला रिकाम्या जागा भरा या अनुषंगाने विचारले जाऊ शकतात, म्हणून तुमच्या वहीमध्ये हे लिहून घेत चला. व्हिडिओ जर फास्ट होत असेल तर तुम्ही वेळच्या वेळेला व्हिडिओ पॉज करा आणि नोट्स लिहून घेत चला. ऋग्वेदानंतर पुढचा वेद आहे तो यजुर्वेद.
या वेदाविषयीची माहिती पहा. यज्ञविधीमध्ये म्हटल्या जाणाऱ्या मंत्रांचे संकलन करून त्यांचे स्पष्टीकरण या वेदामध्ये दिलेले आहे. यजुर्वेदामध्ये बघा, यज्ञविधीमध्ये जे मंत्र म्हटले जात होते त्या मंत्रांचं संकलन केलेलं आहे आणि त्यांचं स्पष्टीकरण केलेलं आहे. आता हे मंत्र जे होते ते मंत्र म्हणजे ऋग्वेदातील ऋचाच आहेत, हे लक्षात घ्या तुम्ही. मंत्र ज्या यज्ञविधीमध्ये जे मंत्र म्हटले जात होते ते मंत्र म्हणजे ऋग्वेदामधील ऋचाच आहेत. या मंत्रांचा उपयोग केव्हा आणि कसा करावा याचं मार्गदर्शन यजुर्वेदामध्ये दिलेले आहे. लिहून घ्या, महत्त्वाचे मुद्दे आहेत हे. यजुर्वेदाच्या संदर्भानं जर तुम्हाला एखाद्या प्रश्नाचं उत्तर लिहावं लागलं तर तुमच्याकडे नोट्स असणे गरजेचे आहेत. यज्ञविधीमध्ये म्हटल्या जाणाऱ्या मंत्रांचे संकलन करून त्याचे स्पष्टीकरण यजुर्वेदामध्ये दिलेले आहे आणि त्या मंत्रांचा उपयोग केव्हा आणि कसा करायचा याचं मार्गदर्शनही यजुर्वेदामध्ये दिलेलं आहे. पद्य स्वरूपातील ऋचा दिलेल्या आहेत आणि त्यांचा मंत्र म्हणून गद्यात स्पष्टीकरण असं अशी यजुर्वेदामध्ये रचना केलेली आहे. ऋचा ज्या आहेत त्या पद्य स्वरूपात दिलेल्या आहेत आणि त्यांचं मंत्र म्हणून स्पष्टीकरण दिलेलं आहे यजुर्वेदामध्ये. पुढचा जो वेद आहे तो सामवेद. या वेदाविषयीची माहिती पहा. यज्ञविधीमध्ये ऋग्वेदातील ऋचांचे मंत्र स्वरूपात गायन कसे करावे याचे मार्गदर्शन. बघा, गायनाला महत्त्व दिलेलं आहे सामवेदामध्ये. यज्ञविधीमध्ये ऋग्वेदातील ऋचांचं मंत्र स्वरूपात गायन कसं करायचं याचं मार्गदर्शन सामवेदात आहे. हा सामवेद जो आहे तो भारतीय संगीताच्या संगीताच्या निर्मितीमध्ये मोलाचं मार्गदर्शन करतो. भारतीय संगीत जे निर्माण झालेलं आहे त्याच्यामध्ये सामवेदाची भूमिका महत्त्वाची आहे, महत्त्वाचं स्थान आहे सामवेदाला भारतीय संगीताच्या निर्मितीमध्ये. पुढील चौथा वेद आहे अथर्ववेद. अथर्ववेदामध्ये दैनंदिन जीवनातील अनेक गोष्टी संबंधीचा विचार करण्यात आलेला आहे. आपण जे जीवन जगतो त्यावेळची समाजरचना, त्यावेळचं जीवन पद्धती याविषयीचं मार्गदर्शन या अथर्ववेदामध्ये दिलेलं आहे. त्याचबरोबर आयुष्यातील संकटे, दुखणी यावर करायचे उपाय आणि औषध योजना याची माहिती अथर्ववेदामध्ये देण्यात आलेली आहे. राजनीती संबंधीची ही माहिती या अथर्ववेदात स्पष्ट केलेली आहे. लिहून घ्या तुम्ही अथर्ववेदाविषयीचे मुद्दे. दैनंदिन जीवनातील अनेक गोष्टी संबंधीचा विचार, आयुष्यातील संकटे, दुखणी यावर करायचे उपाय आणि औषध योजना आणि राजन राजनीती संबंधीची माहिती.
अशा प्रकारची रचना अथर्ववेदाची करण्यात आलेली आहे. वैदिक वाङ्मयामध्ये ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद या चार वेदांविषयीची माहिती आपण पाहिली. या चार वेदानंतर ब्राह्मण ग्रंथ, आरण्यके, Upanishads यांची रचना करण्यात आलेली आहे. एकूण हे वाङ्मय निर्मितीस साधारणपणे दीड हजार वर्षांचा काळ लागला. या वैदिक वाङ्मयातून आपल्याला तत्कालीन समाज जीवनाविषयीची माहिती मिळते. त्याचबरोबर तेथील लोकांची कुटुंब पद्धती कशी होती, लोकजीवन कसे होते याविषयी अधिक माहिती या वै वैदिक वाङ्मयातून आपल्याला मिळते. लिहून घ्या, वैदिक वाङ्मय निर्मितीला दीड हजार वर्षे लागली. इसवी सनापूर्वी दीड हजारच्या सुमारास वैदिक लोकांनी ऋग्वेदाची रचना केली. हे महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला वस्तुनिष्ठ प्रश्नाच्या अनुषंगाने गरजेचे आहेत. वेदकालीन लोकजीवनाचा अभ्यास करण्यासाठी वेद वाङ्मय हे महत्त्वाचे साधन आहे. या वैदिक वाङ्मयाची रचना आर्यांनी केलेली आहे. देवतांविषयीच्या श्रद्धा आणि देवतांविषयीची स्तवने आपल्याला या वैदिक वाङ्मयामध्ये पाहायला मिळतात. आर्यांचा देव इंद्र याने शत्रू शत्रूवर मिळवलेला विजय आणि आर्यांचं भौतिक जीवन याविषयीची माहिती ही या वैदिक वाङ्मयातून मिळते. त्यावेळची वर्णव्यवस्था, आश्रमव्यवस्था ही माहिती याचे वर्णन वैदिक वाङ्मयात दिलेले आहे. तेही आपण सविस्तरपणे पुढील लेक्चरला जाणून घेणार आहोत. जे चार वर्ण होते, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, या वर्णांची निर्मिती कशी झाली, त्याचबरोबर जी आश्रम व्यवस्था होती, ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम, या विषयीची अधिक माहिती आपण पुढील लेक्चरला जाणून घेऊया. इतिहास विषयासंदर्भातील व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचे असतील तर माझ्या connectivism Online teaching या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.